नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये एका 1.5 वर्षाच्या बालिकेचा मृत्यू झालाय. तर या मृत्यूला आता नातेवाईकांनी नाशिक जिल्हा रुग्णालयातील डॉक्टर्स व कर्मचारी यांना जबाबदार धरत त्यांच्या बडतर्फीची मागणी केली आहे. 2 दिवसांपूर्वी नाशिक येथील जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये उपचाराअभावी 1.5 वर्षाच्या बाळाचा मृत्यू झाल्याप्रकरणी वैद्यकीय अधिकारी व 2 आरोग्य सेविकांवर शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी या बाळाच्या नातेवाईकांनी केली आहे. इंदापूर इथून पोट भरण्यासाठी आलेले अमर कांबळे, वयवर्ष 35, राहणार घरकुल चिंचोळे नाशिक येथे राहतात. 2 दिवसांपूर्वी कांबळे यांची 1.5 वर्षाची माहेश्वरी अमर कांबळे हिच्यावर खेळत असताना अंगावर गरम पाणी पडलं. यामध्ये माहेश्वरी ही चांगलीच भाजली. उपचारासाठी तिला नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केलं. मात्र 2 दिवसानंतर उपचारादरम्यान माहेश्वरीचा मृत्यू झाला. माहेश्वरीचा उपचार करण्यासाठी रुग्णालयात कुठलीही यंत्रणा, डॉक्टर्स, नर्स किंवा आरोग्य सहाय्यक कर्मचारी यापैकी कुणीही उपस्थित नसल्याचा आरोपही माहेश्वरीच्या नातेवाईकांनी केलाय. तब्बल 1 तास बालकाला त्रास होत असताना त्याच्यावर वेळीच उपचार न झाल्याने हे बाळ दगावल्याचा आरोपही नातेवाईक तसंच मुलीच्या आईवडिलांनी केलाय. नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयामधील संबंधित डॉक्टर, कर्मचारी यांच्या बडतर्फीची मागणी आई वडिलांसह नागरिकांनी केली आहे.
शासनाला आव्हान आपली पोरगी बघून घे. आम्ही शासनाचं उल्लंघन करणार नाही. आमचं बाळ गेलेलं आहे. मेलेल्या बाळाला सलाईन लावले आणि मेलेल्या बाळाला व्हेंटिलेटर लावलेलं आहे.
बाया अख्ख्या बाया लाव काढायच्या ग, किती जण दोन वाढायला लागतील.
इतक्यात सलाईन लावली, इतक्यात सलाईन, इतक्यात मेलेल्या पेशंटला सलाईन लावली.
असं नाही, गरीबाला न्याय भेटला पाहिजे. तुम्ही चुकीचं बोलताय, तुम्ही
हा, असं नाही.
भेटणार नाही, भेटणार नाही.
डॉक्टरांकडून बोलताय आणि ते डॉक्टर स्टाफ साफ
तुम्ही असं का करताय?
त्यांनी केलीच आहे ना, पूर्ण ट्रीटमेंट केलीच आहे ना.
खोटे, साफ खोटे, साफ खोटे,
हा?
माझ्या हातात नाही आहे, ह्याच्यावरती माझा हक्क पण नाही.
साफ खोटे. हक्काचं काय?
बघा दादा,
हे हक्काचं हक्काचं
हे बघा, रोज गुन्हे दाखल झाले तर झाले, मोबाईलवर दिसली पहिलं कमरात दंडा आणि नंतर तुमच्याकडे गुन्हा दाखल.
कोणत्याही पेशंटची केस केला पाहिजे.
आजकालपासून, हा उद्यापासून, हा महिला मंडळ आमचं येईल रोज आता.
अहो मॅडम, तुमच्या मला सांगा, तुमच्या याच्या एवढ्याच याच्यामध्ये दोन लेकरं गेली हो, दोन लेकरं, आमचं दुसरं बाळ
मग डॉक्टर असो कुणी इथं बसलेले,
यांना जर माहिती आहे ना पेशंट आहे,
आहे.
इथं दुसरं पेशंट घालवलं
तुम्हाला
तर मेलेल्या
तुम्ही.
किती मारतो तुम्हाला सांगा, एकेकाचं घालून होतं
पेशंटला सलाईन लावली, एक थेंब अजून तिच्या अंगात काय गेली नाही, मेलेले.
ते म्हणतात त्यांच्या हलगर्जीपणा नाही, तर मग त्यांना फाईल द्यायला सांगा ना.
मान पोटात काही नाही, मान टाकून अगं साधी एक लावून झाला ना तर सकाळी तर त्यांनी लगेच का नाही लावला? पायालाच लावायचा होता ना, तर मग
हे
ते
पायाला लगेच का नाही
बदलाबदल
तुम्ही बोलता,
लावला?
होणार.
शकतात म्हणता, ते बोला द्यायला.
हा?
मी महिला आघाडी नाशिक शहराध्यक्ष संगीताताई काटारे. आम्ही आता रात्रीचे 2-2:30 वाजलेले या ठिकाणी आलेलो आहे सिव्हिलला. आम्ही या लहान बाळावर हलगर्जीपणा झालेला आहे, अत्याचार झालेला आहे. त्या बाळाचं प्रेत आम्ही जोपर्यंत ताब्यात घेणार नाही तोपर्यंत आम्हाला जोपर्यंत न्याय मिळणार नाही, बाळाचा मृत्यू कसा झालाय, काय झालंय, या हलगर्जीपणामुळे, सिव्हिल स्टाफच्या हलगर्जीपणामुळे आणि त्यांना पोलीस डिपार्टमेंट प्रशासन पण त्यांना साथ देते, हे कुठेतरी आहे ना थांबलं पाहिजे. कारण हे प्रकार आत्ताचेच नाही, आधी पण झालेले हे प्रकार, पण आम्ही त्याच्यावर लक्ष दिलेलं होतं, पण तरी सुद्धा हे सुधरत नाहीये. ऑन ड्युटीमध्ये सुद्धा मोबाईल खेळत बसतो यांचा स्टाफ, डॉक्टर, नर्स सुद्धा.
आता तुम्ही प्रेत ताब्यात घेणार आहात का नाही?
हा नाही, आम्ही प्रेत ताब्यात घेणार नाहीये. आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही प्रेत ताब्यात घेणार नाही. नाही तर मी माझ्या महिला आघाडीतर्फे इथे आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही.
हातानेच मग यांनी ओतून घेतलं होतं. तर आम्ही लगेच
बरं. हे कधी घडलं होतं?
हे 2 दिवस झाले घडलं पहाटे.
बरं बरं. हां.
मग त्याच्यानंतर मग इथे दवाखान्यात आणलं, त्यांनी ट्रीटमेंट वगैरे चालू केली. पण मग नर्स वगैरे असं सांगायला गेलं ना, अहो तिला त्रास होतोय मॅडम, ताप आला, हा येतोय का, बरं येईल येईल, थांबा सर येतील. मग सरांनी यायचं 3 तासांनी सरांनी यायचं, तोपर्यंत ते पेशंट अर्धा खचून जायचा.
बरं.
त्याच्यानंतर आजची गोष्ट 5 वाजता तिचा वेम्पलो निघून गेला.
बरं.
तिला आज ती खूप सिरियस, आज तिसरा दिवस आहे, आज जास्त पेशंट सिरियस होतं, जळलेलं पेशंट.
बरं. बरं.
तर आज त्यांनी काहीच आणून ठेवलं नाही ना वेम्पलो ना काय मॉनिटर ना काय, माझ्या लेकराचा जीव गेला.
बरं. आता जे कर्मचारी आहेत त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई, तुमची काय इच्छा आहे, कारवाई काय झाली पाहिजे?
त्यांना सस्पेंड करून टाकलं पाहिजे. काहीच कामाच्या नाहीये. आज माझं लेकरू गेलं, उद्या दुसऱ्याचं जाईल, काहीच कामाच्या नाही आहे, काहीच नाही. यांनी माझं लेकरू मारून टाकलं.
ओके.
11 महिन्याचे तिच्या अंगावर पाणी पडलं आणि त्यानंतर आम्ही इथं आणलं दवाखान्यामध्ये इलाज करायला.
बरं. हां.
तर मी त्यांना हे पण विचारलं की प्रायव्हेटला नेऊ का, कारण पहिल्यांदा सरकारी हॉस्पिटलला आणतो माणूस म्हणून आणलं.
हां. बरं.
तर नको नको म्हणे, खूप चांगला इलाज होणार आहे इथं, सगळं कॉलेज मेडिकल कॉलेज सांभाळत आहे म्हणे सिव्हिल हॉस्पिटल आता, तर आपण राहू द्या आमच्याकडं.
बरं. बरं. बरं.
आणि तिला साधी सुई, ते 3 तोंडाची जी सुई असते ती सुईसुद्धा या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मिळाली नाही.
बरं.
त्रिवेल ती मिळाली नाही, तर ती 1 तास डॉक्टर लोक शोधत फिरत होते ते इंजेक्शनला.
बरं.
तर जे हे डॉक्टर, ज्या नर्स इथं होत्या, ड्युटीवर होत्या, हलगर्जीपणा केला नुसता मोबाईल, CCTV कॅमेरे चेक झाले पाहिजेत तिथे आता ह्या वार्डचे.
बरं.
हा, आणि त्यांच्यावर निलंबनाची कारवाई नाही, डिसमिस करण्यात यावं बिनपगारी. कारण हे पहिलं बाळ नाही, असे इथं 2-3 बाळं घालवले त्या लोकांनी मोबाईलवर पिक्चर बघणार. आणि त्याच्यानंतर मी माझ्या महिला मंडळ घेऊन दररोज संध्याकाळी व्हिजिट करायला येणार आणि जी मोबाईल बघत बसलेले आहेत ठोकले हॉस्पिटल कोणाच्या बापाचं नाहीये, हे आमच्या कष्टाचं आहे.
ठीक.
4 आजी बाबा आहेत आम्ही पोरीचे.
सकाळी पहाटा होते काय IV बंद पडली.
नेमकं बाळाला नेमकं काय काय घडलेलं होतं?
ते पाण्यामुळे आणलं.
बोला.
पाणी पडलं होतं बाळाच्या अंगावर, त्याच्यामुळे आम्ही पेशंटला इथे सिव्हिलमध्ये आणलं.
बरं. बरं.
तर तिसऱ्या दिवशी पेशंट जास्त सिरियस झाला. पहाटे 4 वाजता इंट्राकेट आउट झाला पेशंटचा.
बरं.
त्याच्यानंतर सिस्टरांनी संध्याकाळी 5 वाजता इंट्राकेट लावला. दिवसभर पेशंटला कोणतंही मेडिसिन दिलेलं नाही.
बरं.
आज तिसरा दिवस होता.
ट्रीटमेंट कोणचीच गेलेली नाही दिवसभरामध्ये.
बरं. बरं.
मी सकाळची सांगत होते, पेशंटनी पाणी वगैरे काही घेत नाही, पेशंट त्रास देते, पेशंट त्रास देते, दूध पित नाहीये, पाणी घेत नाहीये. ही सर्व मी
दुर्लक्ष केलं, टीव्ही बघत, मोबाईलवर पिक्चर बघत बसले.
हे सर्व मी सिस्टरांना सांगितलं, पण तरीही कोणी लक्ष दिलं नाही. 5 नंतर पेशंटला त्यांनी वेम्प्रो टाकला आणि एक इंजेक्शन दिलं 6 वाजता. त्याच्या पेशंट सिरियस झाल्यानंतर आणि त्याच्यानंतर पण त्यांनी इतकं सिरियस पेशंट होऊन पण वेंटी 9 वाजता लावायला घेतली. त्याच्यानंतर पण इन्फ्युजन सिरिंज लावायला त्यांना 1 तास लागला. त्याच्यामध्ये त्रिवे नव्हता, त्रिवे आणायला त्यांना 1 तास लागला, मेडिसिन द्यायला 2 तास लागले. पेशंट कसं जगणार?
ठीक आहे.
हा?
Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.